महायुतीचे उमेदवार तथा आमदार सुहास कांदे यांनी नांदगाव शहरातून प्रचार फेरी काढली असता तिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या फेरीचे वैशिष्ट्य असे की मतदारसंघाच्या राजकीय इतिहासात प्रथमच शहरातील नामांकित व्यापाऱ्यांनी घरच्या सदस्यांसह संपूर्ण प्रचार फेरीत सहभाग नोंदवला. त्यामुळे ही प्रचार फेरी अभूतपूर्व अशा उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीत आमदार सुहास कांदे, माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, सौ अंजुमताई कांदे आदींसह शहरातील असंख्य व्यापारी बांधव व शिवसेनेचे नेते, शिवसैनिक, महिला पदाधिकारी या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. गुप्ता मंगल कार्यालयापासून सुरू झालेली ही प्रचार फेरी शनी चौकातून सोनार गल्ली, कासार गल्ली, शिवाजी चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून भेंडी बाजार, अहिल्यादेवी चौक, गांधी चौकात महात्मा गांधी यांना अभिवादन करून फारशी पुलावरून आंबेडकर चौकात आली. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना करून जुन्या तहसील जवळ आल्यानंतर हुतात्मा चौकात या प्रचार फेरीचा समारोप झाला. या प्रचार फेरी दरम्यान प्रत्येक गल्लीत, चौका चौकात सर्व व्यापारी वर्गांच्या धर्मपत्नींनी आमदार सुहास कांदे यांचे औक्षण केले व विजयी भव असा आशीर्वाद दिला. तर मुलांनी घरच्या व दुकानाच्या गच्चीवरून आमदार कांदे यांच्यावरती पुष्पवृष्टी करत जणू विजयाची साक्ष दिली. त्या ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी तर काही ठिकाणी धनुष्यबाण रांगोळीतून साकारले असल्याचे दिसून आले. शिवसैनिकांनी प्रचार फेरी दरम्यान शिवसेना स्टाईलने जोरदार घोषणाबाजी करत अवघे शहर भगवेमय करून टाकले होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.